नमस्कार मंडळी, ही बघा ही अशी मस्त ओठाने सुद्धा खाता येईल अशी करंजी आपली एकदम खुसखुशीत झालेली आहे. शेवटची करंजी संपेपर्यंत ही करंजी बाहेरून कडक होणार नाही, एकदम अशीच खुसखुशीत राहणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी दीपाली Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. इथे आपण अर्धा किलो रवापासून करंजी बनवणार आहोत. इथे झिरो नंबरचा मी एकदम बारीक रवा घेतला आहे. वाटीचा आणि वजनी दोन्ही प्रमाण सांगणार आहे. अर्धा किलो रवा, अर्धा किलो किसलेलं खोबरं आणि अर्धा किलो पिठी साखर घेतलेली आहे. तुम्हाला आणखी गोड आवडत असेल तर तुम्ही सहाशे ग्रॅमसुद्धा घेऊ शकता. तर वाटीचं प्रमाण म्हणलं तर मी तुम्हाला पुढे वाटी दाखवाल. तर पूर्ण शीख लावून अशी दोन वाटी रवा आहे, चार वाटी दाबून खोबरं आहे आणि सपाट दोन वाटी पिठी साखर आहे. साखर तुमच्या आवडीनुसार थोडीशी कमी जास्त करू शकता. आणि किलोनी जर म्हणाल तर अर्धा किलो रवा, अर्धा किलो खोबरं आणि अर्धा किलो पिठी साखर एवढं परफेक्ट प्रमाण आहे. एकदम छान अशी करंजी होते. तर कढई गरम होण्यासाठी ठेवायची, त्यामध्ये मंद गॅसवर आपल्याला खोबरं थोडंसं किंचित गुलाबी रंगावर भाजायचं आहे. अजिबात डाग वगैरे पडू द्यायचे नाही जास्त, एकसारखं हलवत राहायचं आहे आणि फक्त थोडासा गुलाबी कलर येऊन द्यायचा आहे. म्हणजे करंजी किती दिवस राहिली तरी तिचं खोबरं खवट लागणार नाही आणि करंजी खराब होणार नाही. आतून खोबरं भाजलेलं राहिलं ना करंजी खायला सुद्धा एकदम चविष्ट होते. खोबरं काढून घेतल्यानंतर आपण दोन चमचे तूप घालायचं आणि त्यामध्ये अर्धा किलो रवा घालायचा. तो सुद्धा मंद गॅसवर एक दहा ते पंधरा मिनटं भाजून घ्यायचा. मोठ्या गॅसवर भाजायचा नाही, तो लालसर होईल. आपल्याला मंद गॅसवर एक दहा पंधरा मिनटं भाजायचा. रवा भाजत आला की एक दहा मिनटं भाजल्यानंतर काय करायचं, त्याच्यामध्येच थोडेसे रवा बाजूला करून दोन चमचे तूप घालायचं आणि एक चमचा खसखस आणि आवडीनुसार ड्रायफ्रूट्स जाड बारीक करून टाकायचे. इथं मी बारीक करून घातलेत, ते सुद्धा एक दोन मिनटं तिथं भाजून घ्यायचे आणि पुन्हा रव्यामध्ये मिक्स करून एक पाच मिनटं रवा भाजून घ्यायचा. म्हणजे ड्रायफ्रूट पण आपले छान भाजले जातात, रवा पण भाजला जातो. आधी दहा मिनटं रवा भाजून घ्यायचा, नंतर पाच मिनिटांनी ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर भाजायचा. म्हणजे असे एकूण दहा पंधरा मिनटं रवा आपल्याला भाजायचा आहे. खोबरं, रवा, वेलची मिक्स करून घ्यायचं. आता गरम रव्यामध्येच आपल्याला पिठी साखर घालायची. पिठी साखर गरम असतानाच घातली का सर्व सारण मस्त एकजीव असं होऊन जातं. आधी रवा आणि खोबरं एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर आता इथे दळलेली पिठी साखर घालायची. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही आणखी शंभर ग्रॅम साखर यामध्ये वाढू शकता. पण इथे अर्धा किलोला अर्धा किलो एकदम परफेक्ट प्रमाण आहे. एकदम मध्यम गोडीची अशी करंजी आपली तयार होते. बघा मस्त असं सर्व साहित्य मिक्स करून द्यायचं. ह्या सारणापासून जवळपास शंभर ते सव्वाशे करंजी तयार होते.
तर मस्त असं मिक्स झालं आहे. हे सारण तुम्ही डबा भरून जरी ठेवलं ना, जेव्हा पाहिजे तेव्हा करंजी करू शकता. आता ज्या संपूर्ण सारणासाठी जेवढं साहित्य लागणार आहे ना बाहेरचं आवरण ते बघणार आहोत. इथे दीड वाटी मैदा आणि एक वाटी रवा घेतला आहे. मीठ टाकायचं आहे एक चवीनुसार आणि एक मोठा चमचा पिठी साखर घालायची. सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि वजनी जर म्हणाल तर पावशेर रवा, पावशेर मैदा आहे आणि एक टेबलस्पून पिठी साखर आणि अर्धा चमचा मीठ टाकायचे. इथे मोठे दोन दोन टेबलस्पून तूप आहे आपलं कडकडीत गरम करून घ्यायचे आणि ते या मैद्यावर टाकायचे. मस्त सर्व पिठाला चोळून घ्यायचे व्यवस्थित. असा मुटका वळला पाहिजे या प्रमाणात आपल्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही पाण्याचाही वापर करू शकता, पण मी इथे दुधामध्ये मळलं आहे. दूध टाकल्यामुळे आणखी करंजी एकदम खुसखुशीत होते. तर मस्त असा थोडासा सैलसरच गोळा मळायचा, एकदम घट्ट मळायचा नाही, कारण रवा भिजण्यासाठी वेळ लागतो, त्याच्यामुळे एकदम कडक गोळा मळायचा नाही आहे. एक दहा पंधरा मिनटं किंवा अर्धा तास आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे, म्हणजे रवा छान फुलला जातो. तर बघा मस्त पीठ भिजलं आहे आपलं. त्यातला आता तुम्हाला जेवढी पारी बनवायची तेवढा गोळा घ्यायचा आणि मस्त मैदा लावून याची एकदम पातळसर पारी लाटून घ्यायची. जाड वगैरे ठेवायचे नाही, जेवढी पातळ पारी कराल ना तेवढी करंजी खायला एकदम खुसखुशीत होते. मस्त अशी आपली पारी लाटून झाली. तुम्ही आता डब्यावर, ग्लासावर, तांब्यावर कपडा बांधून सुद्धा करंजी करू शकता. साचा जर नसेल तर. माझ्याकडे साचा आहे, मी ते साच्यावरच करणार आहे. साच्यावर पण भरभर होतात. जर तुम्हाला साच्यावर जमत नसेल तर तांब्याला रुमाल बांधून त्यावर सुद्धा केलं तरी चालेल. आणि पहिल्या करंजी जेवढं सारण भराल ना प्रत्येक करंजी तेवढं सारण भरायचं. एक चमचा, दीड चमचा, दोन चमचा, म्हणजे सर्व करंज्या आकाराला एकसारख्या येतात. मस्त पारी उलटी करून द्यायची, पण लावताना बंद करायच्या आधी थोडंसं दूध लावायचं, म्हणजे अजिबात करंजीचं तोंड उचकत नाही. दुधामुळे एकदम दोन्ही तोंड घट्ट बसतात, नाही तर मग तेला सोडल्यानंतर कधी कधी करंजी उचकते. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या सर्व करंज्या करून घ्यायचे. दूध मात्र विसरायचं नाही, दूध लावल्यामुळे करंजी आपली फुटत नाही. तर बघा दोन चमचे सारण घालायचे. खूप पण सारण जर घातलं ना करंजी फुटू शकते, त्याच्यामुळे जसा आकार असेल साच्याचा त्या आकारातच आपल्याला सारण भरायचे. बघा मस्त अशा एकसारख्या आकाराच्या मस्त आपल्या अशा करंज्या करून घ्यायच्या आणि करंज्या करून ताटात ठेवायच्या आणि झाकून ठेवायच्या, उघड्या ठेवायच्या नाही. त्या हवेने कडक झाल्या ना त्यांची तोंड उचकता. आणि थोड्या थोड्या झाल्या का लगेच तळून घ्यायच्या. तेल तापण्यासाठी ठेवले, मध्यम तेल गरम केलं, एकदम कडकडीत पण नाही करायचं. एकदम कडकडीत तेल जर केलं ना करंजी लगेच लाल होईल आणि व्यवस्थित तळली जाणार नाही. मध्यम गॅसवरच आपल्याला सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहे, एकदम पांढऱ्या पण ठेवायच्या नाही, मग त्या कच्च्या राहत्यात. मस्त आलटी पलटी करून बघा मस्त असा सोनेरी रंग आला, एकदम अशा खरपूस भाजल्या गेल्या, तळल्या गेल्या.
तर बघा मस्त अशा प्रकारे तळून घ्यायचे आहे. तुम्हाला आणखी लाल आवडत असेल तर तुम्ही आणखी लाल करू शकता. अशाच प्रकारे सर्व करंजी आपल्या तळून झाले. पूर्ण तेवढ्या सारणामध्ये एकशे पंधरा करंजी झाली. तुमची शंभर ते सव्वाशे करंजी होऊ शकते, थोडीशी कमी जास्त. मस्त अशा बघा एकसारख्या आकाराच्या झाल्या, अजिबात तेल धरलेलं नाही, कुठेही तेलकट करंजी झालेली नाही. आणि बघू शकता ओठाने सुद्धा खाता येईल एवढी खुसखुशीत झाली आणि शेवटची करंजी संपेपर्यंत अशीच राहते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.